अतिवृष्टीमुळे शेतकरी आता पुरता उद्ध्वस्त झालाय. उभी पिकं आडवी झाली आहेत. शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. त्यामुळे उच्च शिक्षण घेणाऱ्या शेतकरी मुलांचे प्रचंड हाल होत आहेत. पिकं पाण्यात गेल्यामुळे कुटुंबाकडे आर्थिक मदत येणार नाहीये आणि त्यामुळे पुढच्या शिक्षणाचं नेमकं कसं होणार याची चिंता या शेतकऱ्यांना सतावतीये. त्यामुळे झी चोवीस तासनं शेतकऱ्यांच्या मुलांसाठी Fakta Ladh Mhana ही मोहीम सुरू केली आहे आणि या मोहिमेच्या माध्यमातून तुम्ही झी चोवीस तास सोबत जोडले जाऊ शकता आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी मदत करू शकता. सुरुवात करूया आपण या महत्त्वाच्या बातम्यांनी. मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीनं संपूर्ण शेती उद्ध्वस्त केली आहे. उभी पिकं पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेली आहेत आणि त्यामुळे नांदेडमध्ये शिक्षणासाठी गेलेल्या शेतकऱ्यांच्या मुलांना पुढचं शिक्षण पूर्ण कसं करायचं असा सध्या एक खूप मोठा प्रश्न समोर आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मुलांचं शिक्षण थांबू नये आणि यासाठी झी चोवीस तासनं पुढाकार घेतलाय. नांदेड जिल्ह्यामधल्या महेश जाधवची व्यथा आम्ही Fakta Ladh Mhana या मोहिमेच्या माध्यमातून जगासमोर मांडतोय आणि आमच्या मोहिमेनंतर त्याला समाजातल्या दानशूरांनी शिक्षणासाठी मदत करावी एवढीच माफक अपेक्षा आहे.
नांदेड जिल्ह्यातल्या लोहा तालुक्यातील पेनूर गावचा हा महेश जाधव. महेश पुण्याच्या एस पी कॉलेजमध्ये विज्ञान शाखेत तिसऱ्या वर्षाला शिकतोय. आई वडिलांकडून दर महिन्याला जे पैसे येत होते त्यावर त्याचं शिक्षण सुरू होतं. पण महापुरानं अडीच एकरांवरील सोयाबीनचं नुकसान झालं. महापुरानं सर्वस्व हिरावून घेतल्यामुळे महेशचे कुटुंबीय हतबल झालेत.
वडिलांनी सांगितले की आता मी काय तुला पैसे तेवढे नाही पाठवू शकणार जे मला आधी पाठवत होते. ते माझं मी शिक्षण कसं पूर्ण करावं यावरती माझा मोठा प्रश्नचिन्ह माझ्यासमोर उभं टाकलेलं आहे.
महेशला शिक्षण अर्धवट सोडावं लागण्याची शक्यता आहे. महेशला गरज आहे समाजाच्या मदतीची. महेशला तुम्ही थेट मदत करू शकता. त्याच्या बँक खात्यावर महेश पंढरी जाधव, बँक खातं क्रमांक सहा शून्य चार सहा चार आठ पाच नऊ दोन चार एक. या खात्याचा I F C code आहे M A H B zero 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 four one. Bank of Maharashtra, Tilak road शाखा, पुणे. जर तुम्हाला गुगल पे करायचं असेल तर त्यासाठीचा क्रमांक आहे नऊ तीन शून्य नऊ आठ सात दोन आठ चार पाच. लाखांचा पोशिंदा असलेला शेतकरी आणि त्यांची मुलं संकटात आहेत. समाजासाठी झटणाऱ्या शेतकऱ्याला हवाय तुमच्या मदतीचा हात.